बातमी जतमधून एक अपघाताची बातमी येते. उमदी विजयपूर मार्गावरील मोरबगी येथे भीषण अपघात, चालकाचा जागीच मृत्यू. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील मोरबगी तालुका जत येथे आयसर टेम्पो व माल वाहतूक ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात पवन रामचंद्र बुद्रुक, वय वर्ष 22, राहणार वळूज, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहने चक्काचूर झाली आहेत. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग उमदीवरून गेलेला आहे. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील मोरबगी तालुका जत या ठिकाणी माल भरून जात असलेला आयसर टेम्पो क्रमांक MH 18 AA 9585 व समोरून येणाऱ्या मालवाहतूक ट्रक क्रमांक TN 59 BW 8344मध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. आयसर टेम्पोतील चालक पवन बुद्रुक याचा जागीच मृत्यू झाला आहे. आणखी एक जण किरकोळ जखमी आहे. हा अपघात बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातानंतर काही काळ रस्त्यावरील वाहतूक थांबली. यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांची मोठीच मोठी रांग लागलेली होती. उमदी पोलीस घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्त वाहने बाजूला करून रस्ता खुला करून दिला. त्यानंतर वाहतूक सुरू झाली. मात्र उमदी विजयपूर या राष्ट्रीय महामार्ग रस्त्याचे काम काही महिन्यापूर्वी झाले आहे. या मार्गावर वळण व धोक्याची ठिकाणे जास्त आहेत. या वळणावर सूचना देणारे फलक, रेडियम्स लावणे अपेक्षित आहे. महामार्ग प्रशासनाचेही याकडे दुर्लक्ष झाल्याने या राष्ट्रीय महामार्गावर वळणावर कोणत्याही प्रकारचे रेडियम्स किंवा सूचना देणारे फलक नसल्याने अपघाती वळण लक्षात येत नसल्याने अपघात घडत आहेत. 15 दिवसातील हा तिसरा मोठा अपघात आहे. 3 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. यानंतरही तातडीने महामार्ग प्रशासनाने दखल घेऊन या राष्ट्रीय महामार्गावर रेडियम व वळण असलेल्या ठिकाणी सूचना फलक तातडीने लावून घ्यावेत, अशी मागणी वाहनधारक आणि नागरिकातून केली जात आहे.
ती उतारी मिली शरी मारकून गाडी.